कशा आहात वाघांनो? चला तर तुमचा वेळ न घालवता लवकरच आपण आज 7चा पाढा उतरत्या क्रमाने घेणार आहोत, जी की आपण पहिल्यांदाच सिरियल सुरू केली आहे. अशी यूट्यूबवर कुठेही सापडणार नाही, तुम्हाला पण छान वाटत. असा सवासा पण पाठ करा, उतरत्या क्रमाने चढत्या क्रमाने दोन्ही क्रमाने पाठ करा. चला तर पहिला आपण 7चा पाढा घेऊ. 7चा पाढा आज आपण उतरत्या क्रमाने 7 10 70, 7 9 1 63, 7 8 56, 7 7 49, 7 सकून 42, 7 5 35, 7 चौक 28, 7 त्रिकोण 21, 7 दोन्ही 12, 7 1 7. कसं वाटलं? छान वाटलं का नाही? असा तुम्ही काय करा, म्हणून पाठ करा, लिहून करा. पाढे पाठ करण्याची एक पद्धत असते. मला असं एक वेगळ्या पद्धतीने पाठ करावं वाटतं. तर तुम्ही काय करा, अशा प्रकारे करा आणि एक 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 अंक लक्षात ठेवून पाठ केला पाहिजे. तर आणि त्याचा सरळ काय होतं, 7 1 6, 7 2 14, 7 1 23, 7 4 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. कसा वाटला पाढा? तुम्हाला आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मस्त सारखा आनंदी राहा आणि अभ्यास करत राहा, खेळत राहा. बस, चला धन्यवाद, भेटू.